आज नगर शहरातील प्रभाग 9 मध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ खासदार सुजय विखे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी प्रभागातील नागरिकांसाठी साखर आणि डाळीचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार सुजय विखे म्हणाले की 22 तारखेला प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होताना प्रत्येकजण आपापल्या घरासमोर कोणी सुंदर घर सजवेल, कोणी सुंदर रांगोळी काढेल, कोणी सुंदर अशी सजावट करेल. प्रत्येकजण आपापल्या परीने तयारी करणार असून तुम्ही केलेली तयारी आम्ही दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायची आहे. सर्व प्रभागांमधून ज्या कुणाची उत्कृष्ट अशी तयारी केली असेल ते 3 क्रमांक काढणार असून निवडलेल्या 3 कुटुंबातील प्रत्येक 2 सदस्यांना म्हणजेच प्रत्येक प्रभागातील 6 सदस्यांना खासदार सुजय विखे पाटील स्वखर्चाने आयोध्या येथे श्रीरामाच्या दर्शनासाठी विमानाने पाठवणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते धनंजय जाधव म्हणाले की सुजय विखे यांनी प्रभागांमध्ये रस्ते दिले, साखर वाटली तसेच विविध योजनांमार्फत नागरिकांना सुविधा पुरवल्या असून सुजय विखे पाटील हे खासदार नसून आमच्या प्रभाग क्रमांक 9 चे कुटुंब प्रमुख आहेत. यावेळी माजी उपमहापौर मालन ढोणे, सचिन पारखी, ज्ञानेश्वर काळे आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज सुरू करतोय. प्रभाग क्रमांक 9 मध्ये येत्या 22 तारखेला आपल्याला माहित असेल, अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने एक नवीन तयारी करणार आहे. कोणी रांगोळी करेल, कोणी घर सजवेल, कोणी एक देखावा तयार करेल, कोणी घरामध्ये आकाशकंदील लावेल. नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी जे लोक आपल्या घरामध्ये स्वागताची तयारी करणार आहेत त्यांना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप नंबर कळवणार आहोत. तुम्ही जी तयारी केली असेल ते व्हॉट्सअपद्वारे सेल्फी काढून त्या जे काम तुम्ही केलंय त्याचा फोटो आम्हाला पाठवायचा आहे. आम्ही प्रभागामध्ये 3 अशा घरं निवडणार आहोत प्रत्येक प्रभागामध्ये, ज्यांनी प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी काही तयारी तुम्ही केली आहे त्याच्यामधून 1, 2, 3, पहिले 3 कोणीतरी येतील आणि असे 3 निवडलेल्या घरांमधून त्या 3 घरातल्या 2 सदस्य प्रत्येकी म्हणजे 1, दुसरा, तिसरा, पहिले 3 देखावे करणारे प्रत्येकाच्या घरातून 2 लोक, असे तुमच्या प्रभागातून 6 लोक डॉक्टर सुजय विखे पाटील त्याच्या खर्चाने त्यांना विमानाने अयोध्याला पाठवणार आहे.
त्या योजनेचं नाव मेरे घर आये श्री राम असं त्या योजनेचं नाव आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आपण पॅम्पलेट वाटणार आहोत. त्या पॅम्पलेटमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे. जे काही केलं असेल, तुम्ही रांगोळी केली, तुम्ही कंदील केलं, तुम्ही काय केलं, सेल्फी काढा, परत त्याचा फोटो काढा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. आम्ही 3 दिवसामध्ये सगळं अवलोकन करू. आणि मेरे घर आये श्री राम म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामाचं स्वागत कसं केलं हे मला पाहायचंय. आणि ज्याच्या मनामध्ये खरंच भावना आहे, ज्याच्या मनामध्ये खरंच श्रद्धा आहे, त्यांनी ते असं सुंदर करेल, अंतर्मनातून करेल की त्याला रामाची भेट घालून द्यायची जबाबदारी सुजय विखेची राहील, हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. आता हे सगळ्यांना माहीत झालं, तुम्हाला साखर डाळ मिळणार आहे. प्रत्येकाला 4 किलो साखर, 1 किलो डाळ, प्रत्येकाने लाडू तयार करायचे, हेही तुम्हाला माहीत झालंय, माहिती ना? ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, हे साखर आणि डाळ हा काय शासनाचा निधी नाही, हा कुठलाही पैसा गव्हर्नमेंटचा नाही, हे विखे पाटील परिवाराच्या व्यक्तिगत खर्चातून आपण प्रत्येक परिवाराला सामान देत आहोत. याचा उद्देश एकच आहे की आपण 22 तारखेला प्रत्येकाने प्रभू श्री रामाला नैवेद्य दाखवण्यासाठी 2 डाळीचे लाडू प्रत्येकाने आपल्या घरामधून तयार करायचे आहेत. हे लाडू तयार करत असताना माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने आपली जबाबदारी म्हणून हा कुठलाही कार्यक्रम कुठल्या धर्माविरोधात नाही, कुठल्या जातीविरोधात नाही, हा आपल्या सगळ्यांच्या अंतर्मनातला श्रद्धेचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून अतिशय जबाबदारीने जबाबदारी पार पाडा. लगेच सगळी साखर.